नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे काटेवाडी येथील निवासस्थान, त्यांची शेती आणि त्यांचा गुरांचा गोठा पाहण्यासाठी आलेलो आहे. तर आपण पाहू शकताय की दादांच्या घराबाहेरील रोडवरून आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी दादांचं घराचं गेट आहे, एंट्री गेट. पाहू शकता गेटचं कंपाऊंड केलेलं आहे. निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. भरपूर प्रजातीची वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. एकदम निसर्गरम्य वातावरण,
कुठे चाललंय तुम्ही आता?
निसर्गरम्य वातावरणात असं अजितदादांचं घर. या ठिकाणी त्यांच्या घराकडे रोड जातो. तर आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी दादांच्या दादांचा गुरांचा गोठा आहे या ठिकाणी आणि ह्या साईडला शेती आणि विहीर आहे. या विहिरीवरती सोलर सिस्टीम लावलेली आहे दोन्ही साईडून. फुल पाण्याने भरलेली विहीर आहे. तर मित्रांनो, आता आपण वरती जाऊन या विहिरीचा व्हिडिओ काढू. तर या ठिकाणून पाठीमागून वरती जाण्यासाठी असा जिना आहे. आणि हे जे क्षेत्र दिसते ऊस, हे अजितदादांचं रान आहे. सगळीकडे ऊसाची शेती केलेली आहे. सुंदर अशी या ठिकाणी विहीर आहे. आपण पाहू शकता की विहिरीच्या दोन्ही साईडने सोलर पॅनल लावलेले आहेत आणि पलीकडे दादांचा त्या झाडामध्ये बंगला आहे.